नाही तिला जाता येत आता पॅक केलं तिने.
नमस्कार, मी मोहन राऊत. गाठी उत्पादन करणे हा माझा व्यवसाय. गेले 70 वर्ष आम्ही हार गाठी बनवतो. याकरता आम्ही साखर, लिंबू आणि खाद्यपदार्थ यांचा वापर करतो. या गाठीचं उत्पादन आमचं पाडव्याच्या एक महिना अगोदरपासून सुरुवात होते. याकरता आमच्याकडे कारागीर उत्तर प्रदेशमधील प्रतापगड इथून येतात. यावेळी जरा कारीगर शॉर्टेज असल्यामुळं आम्ही आपल्या भागातल्या महिलांना हे बनवायचं ट्रेनिंग द्यायला सुरुवात केलेली आणि ते सुद्धा चांगल्या प्रकारे बनवतात. यामध्ये आमच्याकडे 4 कलरमध्ये गाठी असतात, पांढरा, गुलाबी, पिवळा आणि केशरी. याचे वजन 50 ग्रॅमपासून 1.5 किलोपर्यंत असते. वेगवेगळ्या आकारामध्ये येते. त्यामध्ये हे गोल प्रकारची गाठी असते, हे बदाम शेपमध्ये असतो आणि एक बिस्किट शेपमध्ये असतात. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गाठी असतात. यांची विक्री 10 रुपयापासून अगदी 1000 रुपयेपर्यंत विक्री असते. या गाठींना मागणी माझ्याकडे परदेशामधून असते, आपल्या राज्यामधून आहे, SATARA जिल्ह्यामध्ये आहे. परदेशामध्ये जे आपल्याकडचे लोक जाऊन स्थायिक झालेले आहेत ते सुद्धा आपल्याकडचा पाडवा सण उत्सवाने साजरा करतात, त्याकरता हे मागवून घेतात. त्यांची ऑर्डर एक महिन्या अगोदरपासून बुकिंगला सुरुवात होते. आम्ही त्यांना हे इथून पाठवून देतो.